पाचोरा येथील रहिवासी व सध्या पाचोरा येथे राहत असलेले ज्येष्ठ कवी पांडुरंग सुतार यांना महाराष्ट्र साहित्य परिषद पुणे यांच्यातर्फे 2023 या वर्षाच्या कविवर्य कुसुमाग्रज पुरस्काराने त्यांच्या ते लोक कोण आहेत या काव्यसंग्रहासाठी नुकतेच पुणे येथे सन्मानित करण्यात आले. तसेच त्यांना 2023 या वर्षाचा सर्वोत्तम कविता संग्रहासाठी देण्यात येणारा लोकमत साहित्य पुरस्कार देखील त्यांच्या ते कोण लोक आहेत या संग्रहाला मिळाला आहे. पांडुरंग सुतार हे अनेक वर्षापासून कविता लिहित असून त्यांचे अनेक लेख आणि कविता मौज, हंस, युगवाणी, मुक्तशब्द, शब्दवेध, वाघूर यासारख्या दर्जेदार दिवाळी अंकातून आणि नियतकालिकातून प्रकाशित झाले आहेत. आकाशवाणी आणि वृत्तपत्रातही त्यांच्या कविता प्रसारित व प्रकाशित झाल्या आहेत. त्यांचे आतापर्यंत 3 कविता संग्रह प्रकाशित झालेले आहेत. कवयित्री बहिणाबाई उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ जळगावच्या प्रथम वर्ष कला अभ्यासक्रमासाठी त्यांच्या 6 कवितांचा समावेश करण्यात आला होता. खानदेशातील डोंगरगावसारख्या ग्रामीण भागातून आलेल्या ज्येष्ठ कवी पांडुरंग सुतार यांच्या कविता संग्रहाला हे मानाचे पुरस्कार मिळाल्याने त्यांचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे. रोटरी क्लब ऑफ पाचोरा, अखिल भारतीय ग्राहक पंचायत शाखा पाचोरा, साहित्यप्रेमी वर्ग, Pachora doctor association, Pachora judo club आणि पाचोरा रीडर्स ग्रुप यांच्याकडून त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या व अभिनंदन करण्यात आले. वेद माझाचे असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी वेद माझा न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.